चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमान घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्या ईश्वराची महती तर चार वेद, सहा शास्त्रे आणि 18 पुराणे ह्यांनी मुक्तकंठाने गायली आहे. ज्याप्रमाणे ताकाची घुसळण मंथन करून त्यातून लोणी काढले जाते, तसे तुम्ही त्या सर्वांचे वैचारिक मंथन करा आणि हरिनामाचे नवनीत हाती काढून घ्या. अन्य वाया कोणत्याही खटपटी करत बसू नका. तो परमात्मा हाच सर्वांचे ठाई आत्मतत्वाच्या रूपाने भरून राहिलेला आहे. जसा तो जीवात आहे तसाच शिवातही आहे. हरीचा लाभ हीच वैकुंठ लोकाची प्राप्ती आहे. महाराज असे म्हणतात की तो हरी हाच सर्वत्र भरून राहिलेला आहे.